Hi hello, welcome to my new vlog. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर फायनली आज तो दिवस आला आहे आणि आम्ही यात्रेसाठी निघालो आहे. मीराचा पेपर झाला, घरातली कामं आवरली, मीराला घेऊन आल्यानंतर बॅगा वगैरे घेऊन आम्ही निघालो आहे गाडीवर. तर आम्ही मीरा, अवनी, मी आणि मम्मी आहे माझी आणि त्याच्यानंतर मीराच्या आत्तू पण येणार आहेत आमच्यासोबत. तर अशा आम्ही सर्वजण निघालो गावी. फायनली मीराची एक्झाम झाली आणि ती पण खूप एक्सायटेड आहे गावी जाण्यासाठी आणि हॅप्पी पण आहे. तर गाडीला तर बऱ्या भरपूर गर्दी होती, पण मीराच्या आत्तूंनी आमच्यासाठी जागा पकडली पुढे जाऊन, नाहीतर एवढ्या गर्दीतून ह्या दोन छोट्या न नेणं म्हणजे खूप अवघडच होतं. तर गाडीमध्ये बसायला जागा भेटली आणि झाली मस्ती सुरू झाली या दोन मुलींची. तर पूर्ण घरी जाईपर्यंत यांची मस्ती चालू होती आणि साधारणतः मला दोन तास लागतात, पण आज बस पण स्लो होती आणि एका ठिकाणी गाडी जाताना रस्त्याचं काम पण चालू होतं, त्यामुळे तो रस्ता बंद होता, त्यामुळे आम्हाला लाँग रूटने पण यावं लागलं. त्यामुळे जवळजवळ साडेतीन तास लागले आम्हाला घरी पोचण्यासाठी. तर खूप जास्त वेळ प्रवास झाला होता, त्यामुळे आम्ही काही घरी गेल्यानंतर गावामध्ये यात्रेसाठी सुरुवात यात्रेची सुरुवात म्हणजे छबिना असतो, तर त्याच्यासाठी तर आम्ही काही गेलो नाही, कारण बराच वेळ प्रवास केल्यानंतर दगदगीनंतर थोडं कंटाळा पण आलं होतं आणि बाकीचं पण आमचं आवरायचं होतं. तर घरी आल्यानंतर जेवण वगैरे आवरलं की मुलांना तर जायचं होतं छबिना बघण्यासाठी, तर मुलं तर ऑलरेडी रेडी झालेत. तर हा होता पार्थचा ड्रेस आहे यात्रेसाठीचा आणि मीराचा ड्रेस तर मी ऑलरेडी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. तर दोघंही मुलं आहेत, तर ते आवरून तयार झालेत आणि त्यांच्या आत्तू पण तयार झालेत आणि व्हाईट कलरचेच कपडे असतात छबिन्यासाठी. आणि आपली जी यात्रा आहे तर ही अगदी महाराष्ट्रातील सर्वात मोठी अशी बगाड यात्रा आहे, तर बावधनचं बगाड. तर त्याच्यासाठीचा जो छबिना आहे तर त्याची प्रिपरेशन मुलींची चालली आहे. तर आत्तू आहेत त्या आणि त्यांच्या फ्रेंड आहेत, मीराच्या आत्तूच्या फ्रेंड. तर सर्वजण आता निघालेले आहेत. मी काही जाणार नाही आहे, मी फक्त त्यांचं सर्वांचं थोडंसं व्हिडिओ घेतलं आणि त्यानंतर आम्ही आमच्या बाकीच्या आवरावरीला लागलो आणि मुलं तर काही गेलीत सर्वजण आणि बाय बाय वगैरे करून निघालेत ते सर्वजण यात्रेच्या छबिन्यासाठी. आणि आल्यानंतर पण बरीचशी धमाल करणार आहेत हे सर्वजण. दरवर्षी असंच छबिन्याला जाऊन आले की आम्हाला सर्वांना घरी येऊन रंगवतात छानपैकी. तर ऑलमोस्ट माझं सर्व आवरून झालं, फरशी वगैरे साफ करून आईंचं आणि माझं. आणि हे सर हे सर्वजण आलेत कलर लावण्यासाठी. तर बघू शकता तुम्ही, आधी तर त्यांनी आईंना पण रंगवलं आणि नंतर माझं भांडी घासायचं काम चालू होतं, तर त्याच्यामध्ये पण त्यांनी सर्वांनी गुलाल लावलेला आहे. आणि अशा पद्धतीनं जे छबिना आहे तर त्याचं पण छान आमच्या घरी सेलिब्रेशन झालं आहे. तर आम्हाला दर्शन वगैरे घ्यायला काही नाही जमलं जायला, खूप लेट झालं होतं यायला आम्हाला त्यामुळे. तर यांनी तर मस्तपैकी रंगवून ठेवलं आहे आणि आता हे छानपैकी मस्ती चालली आहे यांची सर्वांची आणि त्याचा व्हिडिओ पण चालला आहे. तर बघू शकता तुम्ही. तर या आत्तूंच्या आमच्या फ्रेंड आहेत, त्यांनी पण खूप छान आणि एन्जॉय केलं यात्रा आमची आणि मस्ती, फोटो अशा पद्धतीने सेलिब्रेशन झालं. तर आजचा हा जो व्लॉग आहे तर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे जे व्हिडिओज आहेत तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. तर बघू शकता तुम्ही, फायनली मी अलार्म लावला आहे कारण थोडं लवकर उठायचं दुसऱ्या दिवशी. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you, thanks for watching, thank you so much.